जय महाराष्ट्र सर्वांना, अस्तरवाला उद्योग समूहात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा हा पॅटर्न सुंदर असा काठपदर मध्ये जाणारा ओरिजिनल अशा चेक्स बॉर्डर मध्ये सुंदर असा जरीचा पॅटर्न आपण आपल्या शॉप मध्ये उपलब्ध केलेला आहे. बघू शकताय अतिशय सुंदर असा ब्रॉकेट मध्ये जाणारा या साडीचा पदर, खूप सुंदर असा पॅटर्न आहे आणि खूप सुंदर अशी जरी आहे. बघू शकताय सुंदर असं यामध्ये ओरिजिनल जरीचं काम ते देखील कॉपर जरीमध्ये केलेलं आहे, जे की अत्यंत रेअर आहे. बघू शकताय सुंदर असं काम, सुंदर अशी या साडीची लेंथ देखील येणार आहे. याचबरोबर ही साडी पूर्ण याची लेंथ प्लस विड्थ अतिशय सुंदर येणार आहे. अतिशय सुंदर असा हा पॅटर्न आणि या पॅटर्नचा विषय जर करायचा अतिशय कमी असा नेसता पदर आणि फुल एक मीटर मध्ये जाणारा सुंदर असा हा ब्लाउज पीस, याला देखील सुंदर अशी जरीचं काम या साडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर यामधील सुंदर असा बॉटल ग्रीन कलर हा देखील तुम्हाला ओपन करून दाखवतो, म्हणजे कपडा नेमका काय आहे, डिझाईन नेमकी काय आहे हे देखील तुम्हाला कळायला मदत होईल. बघू शकताय सुंदर असा पदर ब्रॉकेट मध्ये जाणारा आणि सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, अतिशय सुंदर याचं वर्क, अतिशय सुंदर याची जरी आणि मधल्या बुट्ट्यांची फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. आणि या साड्यांचा प्राइसिंगचा जर विषय करायचा तर आपण आपल्या शॉपला आपल्या जिंतूर शहरात सर्वात कमी दरात देण्याचा विक्रम करणार आहोत. बघू शकताय अतिशय सुंदर असा पॅटर्न, अतिशय सुंदर अशी साडी ही आता तुम्ही घर बसल्या ऑनलाईन ऑर्डरही करू शकता. सुंदर असा हा पॅटर्न तुम्हाला फक्त आणि फक्त सातशे चाळीस रुपयाला घर बसल्या ऑनलाईन देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. याचबरोबर सुंदर असा मोरपंखी कलर, अतिशय सुंदर असा फिरता कलर मध्ये हा कलर जाणार आहे. बघू शकताय सुंदर याचं काम, सुंदर याचा क्लोथिंग, अतिशय सुंदर याची जरी, यामध्ये सुंदर असा याचा ब्रॉकेट मध्ये जाणारा ओरिजिनल अशा कॉपर मध्ये हा पॅटर्न जाणार आहे. सुंदर यावर देखील अतिशय सुंदर अशा बुट्ट्यांचं काम बघू शकताय. या बुट्ट्यांची फिनिशिंग काय सुंदर पॅटर्न आहे आणि याची प्राइसिंग देखील अत्यंत कमी आपण आपल्या अस्तरवाला उद्योग समूहामध्ये ठेवलेली आहे, जी की फक्त आणि फक्त सातशे चाळीस रुपये. ऑनलाईन महाराष्ट्रभर कुठेही ऑर्डर करा आणि फ्री डिलिव्हरी मध्ये सातशे चाळीस रुपयामध्ये हा पॅटर्न आजचा रेट चॅलेंजिंग रेट असणार आहे. हा पॅटर्न या किमतीमध्ये बाहेर तुम्हाला कुठेही मिळणार नाही. सुंदर याचं ब्लाउज पीस देखील आपण यामध्ये ऍड केलेला आहे. याचबरोबर सुंदर असा पर्पल कलर, खूप रेअर कलर आहे आणि याची फिनिशिंग तुम्ही बघू शकता. ओरिजिनल अशी फिनिशिंग या बॉर्डरला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ओरिजिनल असं काम आहे. किंमत देखील खूप कमी, किती सातशे चाळीस रुपये फक्त. ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी आपल्या व्हॉट्सअपला तुम्ही ऑर्डर करू शकता. आपला व्हॉट्सअप नंबर आहे nine zero seven five nine eight two eight six five, नव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस पासष्ट. सुंदर असा पॅटर्न आहे, सुंदर असा याचा कलर आहे आणि सुंदर असं याच्यावरचं काम अतिशय सुंदर यामध्ये हा पॅटर्न जाणार आहे. बघू शकताय खूप सुंदर असं वर्क, खूप सुंदर असा नेस्ता पदर. या साडीची खासियत, या साडीचं ब्लाऊज पीस अतिशय सुंदर जाणार आहे. बघू शकता बघू शकताय सुंदर असं ब्लाऊजला देखील तुम्हाला नक्की मिळणार आहे. ब्लाऊजच्या नक्कीची देखील क्वालिटी चेक करा. या प्राइस रेंजला हा पॅटर्न आपल्याशिवाय तुम्हाला कुठेही मिळणार नाही. आपल्या अस्तरवाला उद्योग समूह या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना शक्य असेल त्यांनी अस्तरवाला उद्योग समूहाला एक वेळ अवश्य भेट द्या. ज्यांना शक्य नसेल त्यांनी ऑनलाईन ऑर्डर देखील करू शकता. आपला बुकिंग नंबर आहे nine zero seven five nine eight two eight six five. चार कलर या साड्यांमध्ये अवेलेबल आहेत. ऑनलाईन ऑर्डर बिनधास्त करू शकता. स्टॉकची काही कमतरता नाहीये. धन्यवाद.